सोलापूर शहरातील विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आसरा चौक मंगल रेसिडेन्सी येथे ऑनलाईन चक्री गेम एक महिन्यापासून सुरू आहे. ती चक्री गेम त्वरित कायमस्वरूपी बंद करण्यात यावी अशी मागणी शिवसेनेतर्फे करण्यात आली आहे. संबंधित एजंटावर त्वरित गुन्हा दाखल करावा, तर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी यावेळी केली आहे. मागील काही दिवसापूर्वी चक्री गेमच्या हव्यासापोटी कर कुर्डवाडी येथील एका शेतकऱ्याने चक्री गेममध्ये शेतजमीन, ट्रॅक्टर, सोने यासह रोख रक्कम असं मिळून नव्वद लाख रुपये याच्यामध्ये तो हरला आहे. सोलापूरमध्ये ह्या गेमचं प्रमाण वाढलं असून सोलापूरमध्ये सुरू असलेल्या हे गेम त्वरित बंद करावे, अन्यथा आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. याप्रसंगी साहेबांना तेगेळी यांच्यासह शिवसेनेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
दर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.